वेडी या मालिकेच्या 3 मार्चच्या भागामध्ये सिंधू आता अन्वीला समजवत असते. ती अन्वीला समजावून सांगत असते, हे बघ तू काळजी करू नको, सगळं काही ठीक होणार आहे. आयुषची आई आली की सगळं ठीक होईल आणि कोणत्याही गोष्टीचं तू टेन्शन घेऊ नको, असं म्हणत ती आता समजावून सांगत असते. पण मात्र टेन्शन आलेलं असतं खूप तिला आणि ती सांगते की नाही सिम्मा, मला खूप भीती वाटते, म्हणजे आरुषच्या आईने आयत्या वेळेला लग्नाला नकार दिला तर. सिंधू म्हणते आपण फक्त पॉझिटिव्ह विचार करायचा, कोणत्याही निगेटिव्ह गोष्टींचा आपण विचार करायचा नाही, असं म्हणत सिंधू आता अन्वीला जवळ घेते आणि सगळं काही पॉझिटिव्ह होणार आहे हे तिला समजावून सांगते. आता सिंधू सुद्धा अन्वीला जवळ घेते, पण तिच्या पण मनात धाकधूक असते की या सगळ्यामध्ये खरंच सगळं नीट होणार आहे की नाही होणार आहे, तिला खूप चिंता आलेली असते. तोपर्यंत आता मात्र अन्वी छान तयार होऊन बाहेर येते. तिला पाहण्यासाठी आयुष आणि त्याची आई येणार असते. त्याच वेळेला तिकडे लगेचच रुक्मिणी येते. मग अन्वी घाबरते. रुक्मिणी म्हणते घाबरू नकोस, खूप छान दिसतेस तू आणि सगळं काही ठीक होणार आहे, मला पण हेच तर हवं आहे, तुझं लग्न होऊन तू चांगल्या स्थळी पडलीस की सगळंच ठीक होणार. त्यावरती आता मात्र रुक्मिणी सगळ्यांना सांगते, मला तुम्हाला सगळ्यांना अजून एक गोष्ट सांगायची आहे, खास करून सिंधू तुला, म्हणजे आयुषच्या आईला कोणत्याही परिस्थितीत कळलं नाही पाहिजे की ही प्रेग्नेंट आहे. ते लग्नानंतर बघून घेतील काय करायचं ते, पण तोपर्यंत त्यांना कळलं नाही पाहिजे की ही प्रेग्नेंट आहे. यावरती सिंधूचा ह्याच्या विरोध असतो, खोटं बोलून काहीही करायचं नाही हा सिंधूचा पण असतो. ती म्हणते पण, त्यावरती रुक्मिणी म्हणते तुझा पण आहेच का, हे बघ काहीही तुझं यावेळेला मी ऐकणार नाही, या गोष्टीसाठी मी तयार झाले तर माझी पण ही गोष्ट तुम्ही ऐकायला पाहिजे, कुणालाही कुणीही सांगायचं नाहीये की अन्वी प्रेग्नेंट आहे, खबरदार जर कुणी सांगितलं तर, अशी ताकीद देताच दार वाजतं. दारावरती आता आयुष आणि त्याची आई आलेली असते. त्याची आई शकुंतला म्हणजे एकदम वेगळंच प्रस्थ असतं. शकुंतला जरा रागातच असते. त्यावेळेला आयुष आणि शकुंतला आल्यावरती सगळेजण स्वागताला समोर येतात, पण शकुंतलाला बघितल्यावर ती रुक्मिणीची पाचारणच बसते. म्हणजे ही रुक्मिणीची आमदारकीच्या वेळेची असलेली शत्रू असते आणि तिला समोर बघितल्यावर ती रुक्मिणीला जबरदस्त धक्का बसतो. शकुंतला म्हणते तुमच्या रत्नपारख्यांच्या घरामध्ये हे असं स्वागत केलं जातं का? यावरती मग मात्र राजश्री येते आणि औक्षणाचं ताट आणते, दोघांचं औक्षण करून त्यांना आत घेते. आता जहांबाज शकुंतला आत येते. आत आल्यावरती शकुंतला इकडे आता पाहते तर आमदार रुक्मिणी रत्नपारखी आणि आमदार रुक्मिणी रत्नपारखी यांच्या घरात आमचं इतकं जंगी स्वागत, लोकांना कळालं तर काय होईल? यावरती मात्र आता इकडे रुक्मिणी म्हणते मला जर माहिती असतं ना की शकुंतला तू येणार आहेस तर मात्र हे स्वागत केलंच नसतं, माझ्या नातीचं लग्न तुझ्या मुलासोबत बिलकुल नाही. त्यावरती शकुंतला म्हणते का ग, म्हणजे या सगळ्यामध्ये मला जर कळलं असतं ना की ही तुझी नात आहे तर मी पण आले नसते. आता दोघींचं काय भांडण चाललंय कुणालाच काही कळत नाही, आयुषला कळत नाही. ह्या दोघी एकमेकींना ओळखतायत आणि ओळखतायत तरी सुद्धा ह्या इतक्या भांडतायत, आयुषला तर काही पत्ताच लागत नाही की नक्की काय चाललेलं आहे ते.
सगळेजण अचंबित होऊन पाहत असतात, पण मधू आणि विभावरी यांना मात्र खूप मजा येत असते. दोघी जणी ते सगळं एन्जॉय करत असतात. त्यावेळेला मात्र आता इकडे शकुंतला म्हणते, विचारा या आमदारबाईंना, विचारा यांनी काय केलंय ते. मला आमदारकीचं तिकीट मिळू नये म्हणून हे मी कारस्थानं केली, मला बाजूला डावललं, मला वगळलं आणि ह्या आमदार बनल्यात. आता आमदारकीपासून या दोघींची भांडणं असतात. त्यावरती मग मात्र आता इकडे रुक्मिणी म्हणते, तू इथून निघून जा आणि हे बघ, ह्या निघून गेल्या ना की आपलं सगळं घर स्वच्छ करून घ्या आणि घर स्वच्छ करून त्याच्यावरती गोमूत्र शिंपडा. शकुंतला म्हणते, इतका घोर अपमान, या घरात मी एक क्षण थांबणार नाही. त्यावर रत्नाकर म्हणतो, थांबा, तुमचं काय चाललंय? आपल्या घरामध्ये ही अशी भांडणं, पाहुण्यांचं असं स्वागत नाही केलं जात. मधू मात्र हे सगळं एन्जॉय करत असते. रुक्मिणी रागाला पेटलेली असते, तिच्या एवढं सुद्धा लक्षात येत नसतं की आपली नात प्रेग्नेंट आहे आणि यांच्या मुलासोबत लग्न करायचं आहे. तिचा इगो मोठा होतो. मोठा इगो घेऊन ती आता शकुंतलासोबत भांडणं करायला लागते सुद्धा. रत्नाकर हे सगळं थांबवत असतो. शकुंतलाला राग येतो, इतका आपला अपमान मी सहन करणार नाही, मी चालले असं म्हणत शकुंतला तिकडून निघून जात असते. मग मात्र आता सिंधू म्हणते, थांबा थांबा काकू, म्हणजे तुमच्या आवडीची पुरणपोळी केलेली आहे, तुम्हाला जशी लुसलुशीत पुरणपोळी आवडते ना तशी पुरणपोळी केलेली आहे, या बरं खाऊन घ्या तुम्ही. यावरती शकुंतला म्हणते, माझ्या आवडीनिवडी तुला कशा ग माहिती? यावरती सिंधू सांगते, अहो मला तर अन्वीने सांगितलं, अन्वीला तुमच्या सगळ्या आवडीनिवडी अचूक पाठ आहेत बरं का. शकुंतला विचार करते, अन्वीला कशा आवडीनिवडी पाठ? यावरती मग मात्र अन्वी म्हणते, हो हो हो, मीच सांगितलं. आता पुरणपोळी म्हटल्यावर ती शकुंतला बसते आणि म्हणते, अन्नाचा अपमान करायचा नाही म्हणून मी इकडे थांबते, नाहीतर तुमच्या पुरणपोळीसाठी नसते हा थांबले, अन्नाचा अपमान मला अजिबात आवडत नाही असं म्हणत शकुंतला आता पुरणपोळी खायला घेते आणि म्हणते, या रुक्मिणी रत्नपारखी आमदारांच्या घरामध्ये पाहुण्यांचं हे असं स्वागत होतं ना, कुणाला कळलं तर हसतील तुम्हाला, असं म्हणत ती रुक्मिणीला टोमणा मारायला काही चुकत नाही. त्यावरती सिंधू म्हणते, जाऊ दे ना, आपण या दोघांच्या लग्नाची बोलणी करायला आलोय ना, या दोघांच्या लग्नाची बोलणी करूया. आता मग मात्र इकडे रुक्मिणी उभी असते. त्यावेळेला शकुंतला म्हणते, तू ही कोण आहे, म्हणजे इतकी समंजस मुलगी या घरामध्ये कोण आहेस तू? त्यावरती मात्र आता विभावरी म्हणते, नाही नाही, ती कोण नाहीये, म्हणजे राजश्री सांगणार असते, पण तितक्यात विभावरी मध्ये तोंड घालते आणि म्हणते, कोणी नाही कोणी नाही, माझ्या मुलीची केअरटेकर आहे ती. असं म्हटल्यावर ती मग मात्र शकुंतला पाहत असताना राघव येतो आणि म्हणतो, नाही, यांना मजा करण्याची सवय आहे, उगाचच गैरसमज नको, मी जे काही सत्य आहे ना ते सत्य सगळ्यांना सांगतो, म्हणजे ही माझ्या मुलीची आई, माझी बायको आहे असं म्हणत राघवने सिंधूची ओळख करून दिल्यावर ती मग मात्र शकुंतला म्हणते, बाबो, म्हणजे ही बाई तर होत्याचं नव्हतंच करायला निघाली, म्हणजे हिला केअरटेकर सांगते, घरची सून आहे ना ही, बाबा ही बाई तर भारीच हुशार निघाली असं म्हणत ती आता विभावरीचा सुद्धा चांगलाच अपमान करते. त्यावेळेला राघव म्हणतो, मला माहितीये आमच्या घरात आल्यापासून तुमचा अपमान झालाय, पण आपण ना आरुष आणि अन्वी या दोघांच्या लग्नाची बोलणी करायला जमलोय ना, तर या दोघांच्या लग्नाची बोलणी करूया असं म्हणत आता राघव सगळं सामंजस्याने होऊन एकदा अन्वी आणि आरुषचं लग्न होऊ दे या कारणासाठी गप्प बसलेला असतो. शकुंतला सुद्धा आता सिंधू आणि राघव या दोघांचं बोलणं बघून या लग्नाला तयार होत असते आणि आता ती सांगत असते, ही रुक्मिणी हिची मुलीकडची बाजू, हिला मुलीकडची बाजू असून नाक वरती करून माझ्याशी बोलते असं म्हणत आता मात्र शकुंतला रुक्मिणीला अजिबात भाव देत नसते, तिला टोमणा मारत असते. दोघींची भांडणं चालूच असतात. सिंधू म्हणते थांबा थांबा, आपण लग्नाची बोलणी करायला आलोय ना. सिंधू दोघींना थांबवण्याचा प्रयत्न करून जेणेकरून एकदाच हे लग्न होऊ दे, यात कोणती अडकाठी नको येऊ दे म्हणून प्रयत्न करत असते आणि हात जोडते आणि म्हणते खरंच म्हणजे आमच्या घरात आल्यापासून तुमचं हे असं स्वागत व्हायला नको होतं, पण या सगळ्यासाठी मी तुमची माफी मागते, प्लीज प्लीज तुम्ही अन्वीकडे बघा, अन्वीसारखी सून तुम्हाला मिळायला हवे ना. अन्वीचं आणि आयुषचं एकमेकांवरती प्रेम आहे, त्यांचं लग्न व्हायला पाहिजे, प्लीज आता भांडणं बंद करा. सिंधू ही भांडणं बंद करते, पण इकडे मधू विचार करत असते, सिंधू तू कितीही विचार कर, तू कितीही विचार कर की आरुषचं आणि आता अन्वीचं लग्न व्हायला पाहिजे, पण हे लग्न मी होऊ देणार नाही. काहीही झालं तरी या लग्नामध्ये मी आडकाठी आणणार, हे लग्न कसं होतंय तेच मी बघते. ॲक्च्युली आता मात्र अन्वीने राघव आणि सिंधूला एकत्र आणण्यासाठी जे प्रयत्न केलेले असतात तेच आता इकडे आवडले नसतात मधूला आणि म्हणून ती अन्वीवरती खूप चिडलेली असते आणि अन्वीचं आणि आरुषचं लग्न होऊ नये यासाठी प्रयत्न करत असते. रत्नाकर आता समजावतो आणि आपण पुन्हा एकदा लग्नाची बोलणी करूया असं म्हणतो. राजश्री, रत्नाकर, सिंधू, राघव हे चौघही जण लग्न व्यवस्थित पार पडावं म्हणून आता प्रयत्न करत असतात, पण तोपर्यंत इकडे आता मधू आणि विभावरीची कारस्थानं काही थांबत नसतात. सगळं काही गुण्या गोविंदात चाललंय म्हटल्यावरती कसं काय सहन होणार, हे लग्न नॉर्मली झालं तर कसं काय सहन होणार. मग मात्र मुद्दाम मुद्दाम आरुषची आई शकुंतला हिच्या साडीवरती काहीतरी सांडवत तिला आता वॉशरूम मध्ये आणलं जातं. ती वॉशरूम मध्ये आल्यावर ती विभावरी आणि आता इकडे मधू दोघी मोठ्या मोठ्याने बोलायला लागतात. म्हणजे बरं झालं हं, आरुषच्या आईने लग्नाला होकार दिलाय, लग्नाची बोलणी करायला तयार झालं, म्हणजे रुक्मिणी काकूंनी बरोबर डाव खेळला. आपली अन्वी प्रेग्नेंट आहे हे सुद्धा न सांगता आरुष सोबत लग्न करण्यासाठी मनवलं पण, म्हणजे खरंच रुक्मिणी काकूला मानायला पाहिजे असं म्हणत मधू मुद्दाम हे सगळं बोलणं आरुषच्या बाथरूम मध्ये असलेल्या शकुंतला आईला ऐकू जाईल इतक्या मोठ्यात बोलते. शकुंतला हे सगळं ऐकते आणि आधीच तिचा राग, रुक्मिणी मुद्दाम हे सगळं करते, माझ्यापासून लपवून करते, हे तिला सहनच होत नाही आणि मग ती बाहेर येते. सगळेजण बाहेर असताना शकुंतला येऊन सांगते हे लग्न होणार नाही. यावर ती राजश्री म्हणते काय झालं? मग शकुंतला म्हणते ह्या आमदारबाई, रुक्मिणी रत्नपारखी आमदारबाई ह्या इतक्या चालू आहेत ना की यांची नात प्रेग्नेंट आहे तरी सुद्धा कमीपणा घेऊन माझ्या मुलाशी लग्न लावतायत. तरीच मी म्हणते या बाईने मला इतकं स्वागत तरी कसं केलं.
काही नाही, ही सगळी तुमचं डाव आहे मला अडकवण्याचा, माझ्या मुलाला फसवण्याचा. तुमची मुलगी आधीपासून प्रेग्नेंट आहे, हे लग्न होणार नाही, असं म्हणत शकुंतला लग्नाला नकार देते आणि तनतन करत तिकडून निघून जाते. आणि हे लग्न आता आयुष आणि अन्वीचं सिंधू कशी जोडून आणणार हे पाहणं फारच रंजक ठरणार.